रायगड मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट.
Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. कर्जत रेल्वे स्थानकात कन्याकुमारी एक्सप्रेस खाली अडकलेल्या दोन भावांना वाचवण्यात RPF जवानाला यश. RPF constable Pankaj Singh यांचे सर्वत्र कौतुक. रविवारी कर्जत रेल्वे स्थानकात प्लॅटफॉर्म नंबर 1 वर पुणे बाजूनी मुंबई बाजूकडे जाणारी कन्याकुमारी एक्सप्रेस आली असता या कन्याकुमारी एक्सप्रेसमधून प्रवास करणारे श्रीनिवास स्वामी यांच्या हातातील काही वस्तू गाडी उभी असताना हातातून खाली पडल्या आणि त्या वस्तू गाडीखाली गेल्याने श्रीनिवास स्वामी काढण्याचा प्रयत्न करत असताना ते गाडीखाली गेले. ते गाडीखाली गेले हे लक्षात येताच त्यांचा भाऊ विजयानंद स्वामी हे श्रीनिवास यांना वरती काढायला खाली उतरले आणि दोघेही कन्याकुमारी एक्सप्रेसच्या खाली अडकून राहिले. ते दोघेही खालून वरती येण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांना वरती येताच येत नव्हतं आणि गाडीचा हॉर्न वाजला होता. तेव्हा ड्युटीवर सतर्क असलेले RPF constable Pankaj Singh यांच्या लक्षात येताच त्यांनी पाठोपाठ दोघांना लगेचच बाहेर काढले आणि काही सेकंदातच गाडी सुरू झाली. त्यामुळे या दोन भावांचे जीव वाचले.
को अवगत कराया जाता है कि आज हमारे ड्यूटी पर कार्यरत आरक्षक पंकज सिंह ने एक सराहनीय काम किया है। दो जो है सगे ब्रदर्स की जो है जान बचाई है। वो गाड़ी के नीचे चले गए थे, यदि उस समय पर न निकाला गया होता तो वो ट्रेन से दोनों की जो है मृत्यु हो जाती, क्योंकि ट्रेन निकलने के इमीडिएटली बाद स्टार्ट हो गई। बहुत ही सराहनीय कार्य किया। मैं पंकज सिंह की भूर भूर प्रशंसा करता हूँ।
आज मेरी ड्यूटी प्लेटफॉर्म पे लगाई गई थी। जैसे ही गाड़ी आई, हमने देखा कि दो आदमी प्लेटफॉर्म और गाड़ी के बीच गैप में चले गए हैं। मैंने दौड़ के जो है दोनों आदमियों को बाहर निकाला। जैसे ही गाड़ी रवाना हुई, दोनों आदमी सुरक्षित बाहर निकल चुके थे और जैसे बाहर निकलने के बाद गाड़ी अपने स्थान के लिए चली गई।
ड्युटीवर असलेले RPFचे कॉन्स्टेबल पंकज सिंह यांच्या सतर्कतेमुळे दोन भावांचे जीव वाचल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Bureau report, Raigad Mirror, Karjat.